राज्यामध्ये अजित पवारांचा आणखी एक 500 कोटींचा घोटाळा. anjali damania यांनी असं म्हटलेलं आहे. अजित पवारांनी मुंबईतील रुग्णालय पीपीपी तत्वावर तेरणाला दिल्याचा आरोप त्यांच्याकडून आता केला जातोय. पद्मसिंह पाटील यांच्या तेरणा पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टला रुग्णालय दिल्याचा आरोप त्यांनी केलाय. गोवंडीमधील 580 खाटांच्या नव्या शताब्दी रुग्णालयावरून त्यांनी हे आरोप केले आहेत. माजी मंत्री पद्मसिंह पाटील हे सुनेत्रा पवार यांचे बंधू आहेत. पुन्हा एकदा आपण बघू शकतो anjali damania यांचा हा मोठा आरोप. अजित पवार यांच्या नातेवाईकांवर त्यांनी पुन्हा एकदा हा आरोप केला असं आपण बघू शकतोय. पुण्यातलं मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरण हे ताजं असतानाच anjali damania यांच्याकडून पुन्हा एकदा अजित पवार यांच्यावर हा निशाणा साधला जातोय. त्यांच्यावर पुन्हा एकदा हा आरोप त्यांनी केलेला आहे. राज्यात अजित पवारांचा आणखी एक 500 कोटींचा घोटाळा असं anjali damania यांनी म्हटलेलं आहे. अजित पवारांनी मुंबईतील रुग्णालय पीपीपी तत्वावर तेरणाला दिल्याचा आरोप anjali damania यांनी केलेला आहे आणि यामध्ये पद्मसिंह पाटील यांचं नाव त्यांनी घेतलंय. पद्मसिंह पाटील यांच्या तेरणा पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टला हा रुग्णालय दिल्याचा आरोप anjali damania यांच्याकडून केला जातोय. माजी मंत्री पद्मसिंह पाटील हे सुनेत्रा पवार यांचे बंधू आहेत, त्यामुळे पुन्हा एकदा अजित पवार यांच्यावर त्यांनी निशाणा साधल्याचं बघायला मिळत आहे. आपण बघू शकतोय मागील अनेक दिवसांपासून पुण्यामधलं मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरण चांगलंच तापतंय. त्या संदर्भात anjali damania यांनी सातत्यानं आरोप केलेले होते. या संदर्भात त्यांनी पत्रकार परिषद घेऊन अनेक महत्त्वाचे मुद्दे सुद्धा मांडलेले होते. आता पुन्हा एकदा anjali damania यांनी हा नवा आरोप अजित पवार यांच्यावर केल्याचं बघायला मिळत आहे. जवळपास 500 कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप त्यांच्याकडून केला जातोय. त्यामुळे राजकीय वर्तुळात आता या नव्या आरोपामुळे काय चर्चा सुरू होते हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असेल. माजी मंत्री पद्मसिंह पाटील आहेत, ते सुनेत्रा पवार यांचे बंधू आहेत. पद्मसिंह पाटील यांच्या तेरणा पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टला रुग्णालय दिल्याचा आरोप हा anjali damania यांच्याकडून केला जातोय आणि अजित पवारांनी मुंबईतील रुग्णालय पीपीपी तत्वावर तेरणाला दिल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. खरं तर या सगळ्या संदर्भात अजित पवार यांच्याकडून नेमकी काय प्रतिक्रिया समोर येते हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे.